टाकने का, पीछे मारने का, आउट हो गया तो उधर खड़े में जाके बैठने का, इधर जाके बैठने का खुर्ची पे. हा, सांगा की त्यांना.
आउट होने के बाद उधर जाना.
मग मी काय म्हणले होते? भाभी, ये तला है, ये मळा है, ये खड़ा है. समझ में आया? आया क्या? चलो, रेडी?
चलो.
तळ्यात. हाँ, ऐसी जम के उडी मारने का, टेन्शन लेने का नहीं. आलं लक्षात सगळ्यांना?
इथे लेट मारतात या उड्या.
चलो, रेडी? मळ्यात. अय भाभी, पुढचा कार्यक्रम उद्या साताऱ्याला आहे माझा. हा, आता लक्षात येईल. परत एकदा ट्रायल घ्यायचं. तळ्यात. हळू की, स्टेज तो चलती. हा, मळ्यात. तुम्हाला काय झालं? पटपट जायचं नाही. ज्या वहिनी आउट होतील त्यांना इथे बसायचे. कार्यक्रमाच्या काहीतरी नियम आणि अटी आहे. अट क्रमांक 1, गरोदर महिलेने कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा नाही. दुसरे अट अशी आहे, कार्यक्रमामध्ये जो रिझल्ट मी देईल, जे नंबर मी काढेल ते सर्वांना मान्य पाहिजे. आपल्या कार्यक्रमामध्ये नो चिटिंग, नो वशिला. जे काय असेल ते सगळं तुमच्या समोर. आजीबाई, तुम्हाला पटलं का? मग एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या कार्यक्रमाचं यांनी सुंदर असं राजेंद्र दादा शिरसट आणि राहुल दादा शिरसट यांनी एवढं छानसं असं कार्यक्रमाचं आयोजन केलं महिलांसाठी. एकदा त्यांच्यासाठी हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार हात वर सगळ्यांच्या.
प्रत्येक महिलेला आकर्षक भेटवस्तू म्हणजे मानाची, हक्काची, सौभाग्याची अशा आपल्या दोन्ही भावांकडून तुम्हा सर्वांना साडी आहे. त्यामुळे मग संक्रांतीची काही गरज नाही नवऱ्याकडे मागायची. साडी घे, आपल्या भावांनी साड्या घेतलेल्या आहेत. ओके, समजलं? कार्यक्रमामध्ये प्रत्येक माता माऊलीने कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. ओके, चलो, रेडी? चला. तळ्यात, मळ्यात. चला, आता मी येते. चलो भाभी, जाओ. चलो, रेडी? फास्ट. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. फास्ट मध्ये.
मागं जाओ,
सगळ्यांनी आगे जा. एक ही बार अभी, सेकंड टाइम नहीं दूंगी मैं चान्स. आलं लक्षात? एकदा जाता. ओके, चलो, रेडी आजी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला, मळ्यातल्या.
आउट, आउट. हे आउट झालेलं आहे.
एक, दोन, चलो. हो गए क्या तुम? अरे भाभी, तळ्यात म्हणजे पुढे आणि मळ्यात म्हणजे रस्सीच्या मागे. चला, आउट झालेल्या माऊलींना खाली बसून घ्या. चला, चला.
माऊली, सेकंड चान्स देणार का तुम्ही? चला, रेडी? गेम समजलं सगळ्यांना? आजीबाई, थांबा की जरा.
हा, या साईडला. हा हा हा.
सर, काय इकडे.
हा.
हा, चलो, रेडी? तयार? जोरात उडी मारायची असं काही नाही पडत तुम्ही, नका टेन्शन घेऊ. चलो, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, चला, एक दोन.
दोन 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 महिला उभ्या.
अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे? वहिनी, हाँ.
वहिनी.
फिर कब मिलोगे? हाँ? अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे?
जुमेरात को.
प्राची मॅडम, काही खरं नाही गाणं. सर का इकडं आणि इकडे लक्ष द्या, तुमच्याशी म्हणून बोलत असते. असं बसा. चलो, रेडी? मळ्यात. बरोबर आहे की मग मी काहीच बोलले नाही. चलो, रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
आता बाया.
वन्स मोर घ्यायचं आजी का? हा, या इकडं. कसं वही पेन. चलो, कसं आजी? मळ्यात कसं? एक दोन मारा की उडी. हा.
आयुष्यात.
परत एकदा. कसं आहे? चला माऊली.
बिटकुळ्याच्या उड्या कशा मारल्या तशा मारल्या.
एकदा या माऊलीसाठी टाळ्या वाजवा. त्यांच्या वयामानानुसार तर डायरेक्ट नमस्ते बघ झालं. आणि शेवटला मळ्यात, मळ्यात. आउच. बाई.
हा काय प्रकार?
अहो, वहिनी, असं कसं झालं? चला, बिचारी एवढी छान पैठणी साडी बिडी घालून आल्या होत्या, पण नंतर या वहिनी. आपल्या गाड्यामध्ये कोणत्याही महिलेला नाराज केलं जात. मळ्यात. चला, रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला, एक आउट. कोण कोण झालं? माझ्याकडे कशाला बघत होते? मी छान दिसते. ओ, डोळा नका की मारू. काय बाई, ओ, डोळा नका मारू म्हणजे तर वहिनी डोळा मारायला लागला. हा, सुंदर दिसते म्हणून डोळा मारला म्हणतात. हा, रेडी? तळ्यात. हटकलं? काय हटकलं? चप्पल काढा की मग. हटकलं, अटकलं. अच्छा, या मागे सगळ्यांनी मागे या. अवघड लक्ष ठेवा. चलो, रेडी? रेडी का? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला, एक, दोन. चला, अजून कोण? माऊली. काय झालं?
माऊली, ऐका, माऊली अशा करतात त्या.
फिर कब मिलोगे?